नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मका खोडणं चालू आहे. माणसं आलेले आहे मका खोडायला आणि काही जण असे ढोरांसाठी बिट्या खुडून चारा नेत आहे. इकडे एवढंसं डोकं कापलं आहे आणि दुसरीकडं पण असेच डोके डाके कापले आहे आणि काहींनी चारा म्हणून उक्त देऊन दिलं आहे. म्हणजे बिट्या खुडून, चारा कापून, बिट्या गोळा करून देणार आहेत. तर म्हटलं चला गारका मारून यावा. कसं लहान मुलं पण असतात, मग काही जण बिट्या पण सोडतात आणि पाणी नसल्यामुळं बिटी खूप बारीक पडून गेली आहे.
बिट्या चांगल्या पाहून घ्यायला सांगा बरं का. हे दोन लहान पोरं तेव्हा त्या लहान छोट्या छोट्या बिट्या बी खुडायच्या. मग आता सगळ्याच खुडायला दिले ना. हा, कसं डबल गारका मारायला लावलं नाही तर बरं का मालक. तो कुठं एक बोबडा. किती जण तुम्ही?
पाच जण.
इकडे राहिले का? व्यवस्थित खुडा बर का, एक बीटी राहिली नाही पाहिजे, एक बीटी. हाय या बाय ना, या बिटे पाय, या अशा खुडून घ्यायच्या ना. येळ्या नाही का? येळ्या घ्यायच्या ना. ती बाई, ती बाई, ती बेटी ती बाई, तो त्या तोंडा पाई ती बी नाही बाई नाही. सगळं पाहून घ्या बिट्या, एक बिटी सोडू नका.
ऊन तर एवढं आहे आमच्याकडे, बापरे, उन्हाचं बाहेर निघूशी नाही वाटत. निघलं की नुसतं उन्हाचं झळ्या लागतात. म्हटलं चला आता माणसं आले मका का तोडायला, तर त्यांच्याकडून गारका मारून यावं. म्हणजे कसं त्यांना किती पण सांगितलं तरी एखादी अर्धी बिटी सुटतीच.
आणि बिट्या पण थोडं लहान लहानच आहे, त्यांना बी काही बोलायचं काम नाही, पण कसं सांगावं लागतं मजुराला, म्हणजे जास्त सोडायच्या ऐवजी एखादी अर्धी सुटूनच जाते, त्याची काय हरकत नाही. तर आता मी त्यांना सांगितलं आहे, तर आता त्यांचं त्यांचं उक्त गेले, त्यांचे त्यांचे कामं चालू आहे. तर आता चालले मी आता घराकडं. घरी पण भरपूर कामं पडलेली आहेत. घरापुढं गावाचा पसारा पडलेला आहे भरपूर. तर इकडं आमचं मंदिरापुढं गोरं बांधलं आहे आणि नेमकी तिथंच महादेवाची पिंड आहे. आणि महादेवाची पिंड बघा गोऱ्याने कशी पाडून ठेवली आहे. हे बघा, मस्त पाडून पुडून मस्त बसला आहे. तर ही महादेवाची पिंड मी सिमेंटाची बनवली होती पूजेसाठी. तर भरपूर वर्ष झाले तशी न तशी आहे, अजून कुठंच तुटलेली नाही की काय, किती पडझड होते पण तुटली नाही अजून. नेमकी इथंच गोरं बांधलं मुलांनी पण. आणि हा बघा घरासमोर सगळा गव्हाचा पसारा पडला आहे.